ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. तालुक्यामध्ये गेल्या दोन तीन दिवसांपासून सतत मुसळधार पाऊस पडतोय. या पावसामध्ये शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. खडकवाडी येथील शेतकरी विकास रोकडे यांच्या नऊ एकर क्षेत्रावरती असलेल्या झेंडू पिकाचं मोठं नुकसान झालंय. ही झेंडूची फुलं बाजारामध्ये विकण्यायोग्य न राहिल्यामुळे ती फेकून द्यावी लागणार आहेत. खडकवाडी परिसरामधील तसेच तालुक्यातील नुकसान झालेल्या सर्व शेती पिकाचा पंचनामा कृषी अधिकाऱ्यांनी करावा, या संदर्भात सूचना देण्यात आल्या आहेत. संबंधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करून शेतकरी वर्गाला न्याय देणार असल्याचे आमदार काशिनाथ दाते यांनी म्हटलं. खडकवाडी येथील विकास रोकडे यांच्या नुकसान झालेल्या शेतीमध्ये जाऊन आमदार दाते यांनी भेट दिली आणि संबंधित अधिकाऱ्यांना पंचनामा करण्याच्या सूचना दिल्या आहेत. यावेळी कृषी अधिकारी तसेच तलाठी आणि यावेळी शेतकरी विकास रोकडे, डॉक्टर किशोर उर्फ बाबासाहेब ढोकळे तसेच किरण वाबळे, साबाजी गागरे, विकास रोकडे, पंकज गागरे, गणेश चौधरी, काशीनाथ रोकले, अरुण गागरे, सखाराम नवले, प्रसाद कर्णावट, अक्षय ढोकळे आदी खडकवाडी येथील ग्रामस्थ शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते. खडकवाडी येथील प्रगतशील शेतकरी विकास विठ्ठल रोकडे यांच्या नऊ एकरावरील झेंडू पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तसेच विजय पवार आणि शेखर हुलावळे यांच्या झेंडू पिकाला देखील मोठा फटका बसलाय. सततच्या पावसामुळे शेतात पाणी साचलंय. झेंडूची फुलं सडू लागली आहेत. येत्या पंधरा दिवसात नवरात्र, दसरा आणि दिवाळी सणांमुळे पुणे, मुंबई, नाशिक, औरंगाबाद इथून झेंडूच्या फुलांना मोठी मागणी असते. मात्र पावसानं ही संधी हिरावून घेतली आहे. खडकवाडी परिसरात झेंडू पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं, परंतु यंदा शेतकऱ्यांचं स्वप्न पाण्यामध्ये वाहून गेलंय.
सततच्या पावसामुळे शेतामध्ये पाणी साचल्यानं कांदा, बाजरी या पिकांचं देखील मोठं नुकसान झालं. शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडे पिकांच्या नुकसानीची पाहणी आणि पंचनामा करण्याची मागणी केली आहे. दरम्यान आमदार काशिनाथ दाते यांनी स्वतः शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन एक पंचनामा करण्याचे आदेश दिले आहेत.
आज या ठिकाणी आपण अ, श्रीयुत विकास रोकडे यांच्या झेंडूच्या प्लॉट बघण्यासाठी मान्य तालुक्याचे आमदार दाते सर यांच्या समवेत आपण सर्वजण उपस्थित होतो. तर याच्यामध्ये आपण म्हणतो की नैसर्गिक संकट जे आसमानी आणि सुलतानी हा दोन्हींचाही मारा या ठिकाणी झालेला आहे आणि अक्षरशः ह्या नऊ एकर झेंडूच्या प्लॉटचं अक्षरशः पूर्णतः उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि या ठिकाणी जर नऊ एकर क्षेत्र झेंडूसारख्या नगदी पिकाचं उभं करायचं म्हटलं तर साधारणतः वीस पंचवीस लाख रुपये शेतकऱ्यांनी त्याच्या घामाचे ओतून आज जर हे कवडीमोल भावानी अक्षरशः मार्केटला तर विकलं जाणार नाही, परंतु हा नुकसान झालेला मालही बाहेर काढायला परत शेतकऱ्याला खर्च आहे. तेव्हा मायबाप शेतकरी सरकारने या शेतकऱ्यांची कीव करावी आणि ज्या ठिकाणी या पर्जन्यमा अशा संततधार पर्जन्यमानामुळे जे नुकसान झालेलं आहे तर याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहावं असं मी शेतकरी या नात्याने सरकारला विनंती करतो.
आज या ठिकाणी खडकवाडीमध्ये विकास रोकडे यांचा झेंडूचा फुलाचा जो प्लॉट आहे त्या प्लॉटवर या ठिकाणी नुकसानीची पाहणी करण्यासाठी आज योगायोगानं खडकवाडी गावामध्ये ग्रामसभेला त्या ठिकाणी उपस्थित राहण्यासाठी मी आलो असताना या प्लॉटला भेट दिली. सततच्या पावसामुळं आणि जास्त पावसामुळं, एकाच वेळी जास्त पाऊस पडल्यामुळं आणि सातत्यानं परत पाऊस पडत असल्यामुळं या संपूर्ण फुलाच्या शेतीचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. सगळे फुलं ही पाकळ्या त्याच्या सडलेल्या आहेत. बाजारामध्ये नेलं तर त्याचा एक रुपया देखील त्याला मिळणार नाही, फुकटसुद्धा कोणी घेणार नाही, अशा पद्धतीची त्या फुलांची अवस्था या ठिकाणी झालेली आहे. जवळपास मला वाटतं हा सहा सात एकराचा प्लॉट आहे आणि या संपूर्ण प्लॉटचं नेमका तोडायला आलेली फुलं आहेत आणि त्या सगळ्यांचं नुकसान झालं आहे. किमान शेतकऱ्यांच्या आणि सगळ्यांच्या अंदाजानुसार या सात एकर प्लॉटचं जवळपास पन्नास लाख रुपयाचं नुकसान त्या ठिकाणी झालं आहे. या सात एकर प्लॉट हा या या याला आणण्यासाठी आत्तापर्यंत जवळपास वीस लाख रुपये खर्च झाला असं संबंधित शेतकरी विकास रोकडे यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून या नुकसानीचा पंचनामा करावा म्हणून शेत माननीय तहसीलदार, माननीय गट आपले कृषी अधिकारी यांना ऑलरेडी मी कालच त्यांच्याशी बोललेलो आहे, आताही त्यांना फोन लावलेला आहे. आणि अजून शासन पातळीवरून जरी काही नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश अधिकृतपणे आले नसले तरी देखील तहसीलदार आणि कृषी अधिकाऱ्यांना सूचना दिल्याप्रमाणे प्राथमिक अहवाल नुकसानीचे त्यांनी मागवले आहेत आणि तशा पद्धतीचं कृषी सहाय्यक या ठिकाणी उपस्थित आहेत घागरे, त्यांना देखील या या ठिकाणी समोर त्यांच्या या ठिकाणी पाहणी केलेली आहे आणि पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर. मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.